नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात संपूर्ण खात्रीशीर माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आर टी ई प्रवेश प्रक्रियेअंतर्गत पालकांना ज्यांची लॉटरी लागलेली आहे त्यांना मुदतवाढ तब्बल दहा दिवसांसाठी झालेली आहे. दहा तारखेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे ज्यांचं वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे, तर ज्यांची वेटिंग लिस्टमध्ये संख्या जास्त आहे, तर आता अशा विद्यार्थ्यांचे ॲडमिशन आहे ते कन्फर्म होण्याचं प्रमाण चान्सेस आहे ते थोडेफार कमी झालेले आहेत. कारण का दहा दिवसांमध्ये अनेक जे पालक आहेत ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालं नव्हतं, साधारणतः पोर्टलवरती चाळीस हजारांच्या आसपास आत्तापर्यंत पालकांचे अर्ज कन्फर्म झालेले आहेत. आपण यापूर्वी सांगितलं होतं की पालकांनी जरी अर्ज सबमिट केलेले असतील तरी शिक्षण विभाग जे आहे तर यांच्यामार्फत हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होण्याचं काम अगदी संथगतीने सुरू आहे किंवा त्यांच्या परीने सुरू आहे. त्यामुळे ही मुदत वाढवण्यात आली आहे आणि या मुदतीमध्ये ज्या पालकांचे डॉक्युमेंट सबमिट करायचे राहिलेले आहेत ते देखील सबमिट करू शकतात. त्यामुळे दहा तारखेपर्यंत त्यांना चांगली वाढीव मुदत दिलेली आहे. आता ही मुदत पुढे वाढवण्यात येणार नाही आहे, परंतु आता दुसरा राऊंड कधी सुरू होणार तर असे अनेक पालक आपले व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा टेलिग्राम चॅनल असेल तसेच या यूट्यूबवरती विचारत आहेत. तर त्यांच्यासाठी महत्त्वाची बातमी, दहा तारखेपर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. तर लगेच अकरा तारखेला दुसरा राऊंड सुरू होणार नाही. साधारणतः पाच ते सहा दिवसांचा कालावधी जातो. याच्यामध्ये प्रत्येक शाळानुसार रिक्त जागा किती आहेत आणि वेटिंग लिस्टमध्ये प्राधान्यक्रम कसा द्यायचा तर याचा विचार करून पाच ते सहा दिवसामध्ये दुसरा राऊंड आहे तो प्रसिद्ध केला जातो. परंतु लक्षात घ्या की जर अठ्ठावीस तारखेपर्यंत मुदत असती तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचे अर्ज रद्द झाले असते, परंतु आता ही मुदत आहे ती दहा तारखेपर्यंत वाढवण्यात आली असल्यामुळे आता अनेक आणि जास्तीत जास्त संख्येने पालकांचे अर्ज व्हेरीफाय होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे लक्षात घ्या की जर प्रत्येक शाळेतील ॲडमिशन जर कॅन्सल झालं किंवा इतर कारणामुळे रद्द झालं तरच वेटिंग लिस्टमधील जे विद्यार्थी आहेत त्यांचा विचार केला जाऊ शकतो. प्रत्येक शाळानुसार किती अर्ज कन्फर्म झालेले आहेत तर हे देखील तुम्ही पोर्टलवरती चेक करू शकता. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑलरेडी हा माहितीपर व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. तर अशा प्रकारे वेटिंग लिस्टमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांनी आता दहा तारखेपर्यंत वेट करायचं आहे. त्यानंतरच त्यांचं काय होणार, त्यांचं सिलेक्शन होणार किंवा नाही तर या संदर्भात माहिती पोर्टलवरती प्रसिद्ध होईल. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. आर टी ई प्रवेश प्रक्रियेसंदर्भात खात्रीशीर माहिती आणि मदत मिळवण्यासाठी आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.